सर्वांना माझा नमस्कार. आपण स्क्रीनवरती जे विद्यार्थी बघत आहोत हे सेवा-साधना गुरुकुलमधील इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांच्या इतिहास या विषयामध्ये एक मध्याश्मयुगीन निवारा ही संकल्पना आली आहे. तर ही संकल्पना विद्यार्थ्यांना समजल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांनी असा विचार केला की आपण प्रत्यक्ष झोपडीत बनवून बघू आणि या विद्यार्थ्यांनी मध्याश्मयुगीन मानवाचा निवारा या ठिकाणी बनवलेला आहे. तर सुरुवातीला मी कार्तिकला प्रश्न विचारतो, कार्तिक काय काय साहित्य लागले याला?
याला वाळलेले गवत, पुष्टा, पुन्हा ड्रॉइंग पेपर, ग्लो असे साहित्य लागले.
बरं, आणि रुद्र कृती कशी केली याची काय काय?
आम्ही सर्व म- मुलांनी सर्वप्रथम एक ड्रॉइंग बुकचा पेज का काप कापला, डिझाईन बनवली आणि त्यानंतर त्याला जे की वाळलेले गवत होते ते लावले.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर त्याला गोल आकार दिला आणि तिला एक पुष्टा घेतला. त्या पुष्टावर सर्वप्रथम सगळं फेविकॉल लावला. नंतर त्याला जे की नारळ जी की शेंडी म्हणतो आपण त्याला रगडून त्याचा पा- पाचोळा आपण याच्यावर टाकला आहे पलीकडनी.
हं.
आणि व नंतर आम्ही जी गोल झोपडी केली ती ब बसवली. नंतर एक जी की बड्डेला टोप असतो त्याचा एक भाग म्हणून आम्ही बनवला आणि त्याच्यावर गवत चिपकवले.
वा वा वा. आणि तुम्ही बाकीच्यांनी सुद्धा मदत केली असेल नाही का? तुम्ही स्वतःसाठी आणि या तुमच्या या दोन लीडरसाठी टाळ्या वाजवा. या विद्यार्थ्यांनी पाठामध्ये समजलेली संकल्पना प्रत्यक्ष त्यांनी ती संकल्पना झोपडी तयार करून समजावून घेतलेली आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या पाठामध्ये ज्या ज्या संकल्पना भविष्यामध्ये येतील त्या त्या संकल्पना प्रत्यक्ष आपण आपल्या जीवनामध्ये त्या संकल्पना आपण वापरल्या पाहिजे, काही गोष्टी आपण बनवून बघितल्या पाहिजे. पुन्हा एकदा पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.